नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार व दरवाजा याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार हा म्हणजे main entrance हे अतिमहत्त्वाचे मानले गेले आहे, कारण या आपल्या मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरामध्ये शुभ म्हणजे पवित्र ऊर्जाही येत असते. आपण आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार हे शक्यतो दोन फळ्याचे असलेले उत्तम आहे, पण एक फळ्याचे जरी आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार किंवा दरवाजा एक फळ्याचा जरी असला तरी पण चालतो. आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जी शुभ चिन्हे आहेत म्हणजे ओम, स्वस्तिक किंवा शुभ लाभ, कलश इत्यादी शुभ चिन्हे आहेत ते आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दारावरती किंवा दरवाजावरती असावे. आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तो उंबरठा हा लाकडी किंवा सागवानी असावा व आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा हा कधीही ग्रेनाइट पट्टी म्हणजे मार्बलचा आपल्या मेन दरवाजाचा उंबरठा हा मार्बलचा किंवा ग्रेनाइटचा कधीही नसणार असणार नाही, याची आपण काळजी घ्यावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.